हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 12 जुलै 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. रात्री उशिरा 1:47 तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र आहे. पहाटे 6:36 श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग विष्कंभ योग आहे मित्रांनो. रात्री 7:31 प्रीती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. दुपारी 2:01 गरज करणारा सुरुवात होईल आणि रात्री उशिरा 1:47 वणीज करणारा सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. रवी आणि गुरु मिथुन राशीत असतील. चंद्र मकर राशीत, शनी देव मीन राशीत असेल. मुंबई विभागात सूर्योदयास्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 6:10 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:19 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प छोटासा म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राधनय प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवाहन शके 1947 प्रभादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे उत्तराषाढ नक्षत्रे विष्कंभ योगे तैतिल करणे द्वितीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरितक्षय श्री पार्वतीपती परमेश्वर विद्यार्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 6:36 असणार आहे. या वेळेनंतर केवळ नक्षत्र बदल होत आहे. श्रवण नक्षत्र सुरू होईल, ते दुपारी 2:01 असेल. हीच वेळ संकल्प मर्यादेची आहे मित्रांनो.
या वेळेनंतरही जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा सहारा घ्यायचा, एक नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 13, 16, 18 आणि 21. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 12, 13 आणि 21. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 13, 14 आणि 18. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 12, 13, 16, 18 आणि 21. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये आता नाहीत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर शिवलिंगाची आपण करू शकता विधिवत पंडिताच्या माध्यमातून आणि देवकाळामध्ये. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असेल तर पंडिताच्या माध्यमातून काही नियम आहेत ते जाणून घ्यायचे आपण घरी शिवलिंग ठेवण्यासाठी, कारण प्राणप्रतिष्ठा संपल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून या शिवलिंगावर रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. अन्यथा असे शिवलिंग खंडित मानून त्यांचे विसर्जन देखील करावे लागते मित्रांनो. तेव्हा या प्राणप्रतिष्ठेसाठी मुहूर्त दिले दिनांक 13, 18 आणि 21. मित्रांनो, या वरील काही मुहूर्तांच्या वेळेमध्ये तारखेमध्ये वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तांमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक फायदा होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत त्या आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो अशून्य शयन व्रत आहे. हे अवघड व्रत आहे मित्रांनो, कारण चंद्रोदयापर्यंत आपल्याला उपवास करावा लागतो आणि दिवसभर पूर्णपणे मौन पाळावे लागते, काष्ट मौन. त्यानंतरच आपल्याला उपवास सोडता येतो चंद्रोदयानंतर. तर हे अवघड असे व्रत आहे मित्रांनो, आपल्याला जमत असेल तर करावे, अन्यथा करू नये. द्वितीय श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपण या काळामध्ये महत्त्वाची कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेत करा, जेणेकरून आपल्याला त्या कामात यश प्राप्त करता येईल. वक्री व अस्तंगत ग्रह सध्या तरी कोणी नाही मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.